हॅलो, कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झाले मी तुमच्यासोबत एकही व्लॉग शेअर केलेला नाही आहे. तर आता याच्यापुढे मी तुमच्यासोबत डेली व्लॉग शेअर करणार आहे. तर या आधीचे व्हिडिओसुद्धा माझे बघून घ्या. मधात जवळपास एक वर्षाची गॅप पडलेली आहे, पण मी आता नवीन स्टार्ट केलेलं आहे, कारण मधात मला बरेच दिवस बरं नव्हतं, त्यामुळे मी एकही व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. तर आता हा एवढ्या दिवसानंतरचा फर्स्ट माझा व्हिडिओ आहे. तर माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते सबस्क्राईब करून द्या आणि जे जुने असतील त्यांनी व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला सांगा. तर आज मला तुम्हाला माझी किचन दाखवायची होती की कशा प्रकारे आहे. तर सर्वात आधी बघा, आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि बघा इथे माझं फिल्टर आहे साईडला आणि इथे बेसिंग आता क्लीन करून घेतलेलं आहे. भांडी वगैरे माझे सगळे टोटल काम झालेले आहे आणि तिथे मी डिशवॉशसाठी एक हे लावलेलं आहे आणि इकडच्या साईडला माझी शेगडी ठेवलेली आहे आणि एकदम समोरच छान अशी खिडकी आहे आणि खिडकीच्या बाहेरच एकदम रोड येतो, कारण माझ्या घराच्या साईडला अजिबात घर नाही आहेत. आणि इकडच्या साईडला सेल्फ लावलेले आहे. आत्ताच मी जस्ट दोन महिने झाले सेल्फ लावून घेतलेले आहे आणि तिथे अशा प्रकारे डबे ठेवलेले आहे आणि इकडच्या साईडला मी चमचे लावलेले आहे. चमचेचे स्टँड आत्ताच लावलेलं आहे आणि बघा किती छान दिसत आहे. आणि माझ्या घरची ही स्टाईल, डिझायनर स्टाईल कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे बघा मी पाणी गरमचे कॅ करायची कॅटल ठेवलेली आहे आणि साईडला बघा छोटे छोटे जे आपले आपल्याला वेळेवर जे मिळतच नाही कोणतंही सामान छोटं छोटं राहते, तर ते त्याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे. आणि हे मी बाराचा सेटच घेतलेला होता छोट्या डब्यांचा डीमार्टमधून. आणि बघा इकडच्या साईडला बांबूचे चम्मच आहेत, हे सुद्धा मी ऑनलाईन घेतलेले आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा. आणि चॉपिंग बोर्डसुद्धा मी ऑनलाईनच घेतलेला आहे. आणि ते जे कप दिसत आहेत तुम्हाला ते मी डीमार्टमधून घेतलेले आहे. आणि खाली जे बॅग दिसत आहे त्याच्यामध्ये मी किराणा वगैरेचं जे युजफुल रोजच्या वापराचं वापराचं सामान राहत नाही ते मी त्या त्याच्यामध्ये ठेवते. आणि साईडला मी इकडे डायनिंग टेबल ठेवलेला आहे. तर व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला जे काही कमेंट्स मला काही माझं चुकलं असेल किंवा जमलं नसेल तर कमेंट नक्की करा. आणि इकडच्या साईडला सर्व स्टीलचे भांडे आहेत आणि तिकडच्या साईडला छोट्या रॅकमध्ये क्रॉकरी ठेवलेली आहे मी. आणि बरेच माझ्याकडे होते काचेचे भांडे, तर मग मी तिकडच्या साईडला ठेवलेले आहे, कारण फुटाची भीती राहते म्हणून मग एकाच साईडला ठेवलेलं आहे. वरच्या साईडला सज्जावर सुद्धा गंज वगैरे आहेत मोठे मोठे, जे रोजचे यूजफुल नाही आहेत. आणि इकडच्या साईडला स्टीलची रॅक आहे, त्यामध्ये प्लास्टिकचे वगैरे आहेत भांडे, रोजच्या वापराचेच आहेत ते माझे. आणि इकडे फ्रीज ठेवलेली आहे आणि इथे बघा मी वॉलपेपर लावलेला आहे भिंतीला, तर खूप छान वाटतं ते. तर अशा प्रकारे आहे माझी किचन, मी अशा प्रकारे ठेवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला सांगा.
आणि डायनिंगचे चेअरचे जे कवर आहेत ते मी ऑनलाईन मागवलेले आहे मिशोवरून. तुम्हाला त्याची लिंक हवी असेल तर मला कमेंट.